जायचं म्हणजे एक तर दिसना बाप कोण नाही, कोणी बोलायचं तिला भरलं, पण कोण नाही कळा नाही इतक्या जास्त होते. तसे त्या पंचदशीमध्ये दावा सापडत नव्हता तसा त्यांचा कोण एक पण कळा ना त्याला, कोणतरी एक हवा आला आपला, म्हणजे गेला असं निकडलं गेला संघातला. ते गेले आपापल्या घराला चालले. पण पेंढ्या मात्र अर्धा सवण्यात काय झाला अडकाला. तुम्ही बऱ्याच बऱ्या कथा ऐकलेली, पण खोडी सांगायच्या निमित्तानं सांगितली. चालाक असल्यामुळं अर्धी सेवा केली त्याने, अर्धी आज्ञा पाळली आणि अर्धी नाही पाळली कृष्ण परमात्म्याची. तर कमरापासून वर सवण्यात अडकाला आणि कमरापासून खालची पाय सवण्याच्या खाली लोंबू लागली. आणि भजन केल्यामुळं म्हाताऱ्यानं भजन बाहेरच्या गवळणीनं भजन थांबविलं. तर आज काय धिंगाणा चाललाय? म्हातारी चाबी पाहते तर तशी तशी, मग आज काय कवाड उघडून पाहते तर आज गेल्या तर आज समजा अंधार जमीन झाली आणि म्हाताऱ्याची समजी पायी भरली कशाला कोणी खापरं मारातन दही दुधन दही सांज्यातन पुन्हा ते काय काय केलं तुम्हाला सांगितलेलं. मग सर्व पाय भरले. मग अंधारात दिवा लावून म्हातारी म्हणते की कुठे पाय, कुठं कोण आहे पाहा, चोर तरी कुठे गेले पाहा. तर दिवा लावला आणि पाहती खाली काही दिसला, पण एका गवळणीच्या गुच बोलून होती एखादी, तर तिच्या डोसक्याला पायी लागली, त्याच्या सायकल खेळत होता वरी. आणि मग वरी पाहते दिव्यानं तो पाहिलं म्हणले समजी गेली एक जण चाललाय राहायला वाटत आकाला. मग त्यानं मुसल घेतलं, रवी घेतली आणि त्याची काय पाहिली, सोय पाहिली, अत्यंत सोय पाहिली. इतकी सोय पाहिली की त्या हन्नारा गवळणीचा अभिषेक झाला. हन्नाऱ्याच्या गवळणी खाली व्हायच्या तो वरी होता. पहिलं सुद्धा ह्यान झाली, दुसरी ह्यान झाली, तो मग तो गुणाची पहिली स्वतः गुणाची. त्याचा सर्वांचा अभिषेक झाला. त्या शिवाय देऊ लागल्या, खाली हाणू लागल्या आणि मग कृष्ण धावा करू लागला. कोण धावा करू लागला? त्यांच्या धावा करू लागला कृष्ण परमात्म्याचा की हे देवा किती अंत पाहतो, सोड मला ह्या दुःखातून. एक वेळ करी या दुःखा वेगळे, मला ह्या सावन्यात जाळं काय होत नाही. असं म्हणून कृष्णानं त्या पेंढ्यानं खूप मोठी यात्रा केली, धावा केला. इकडं कृष्णानं धावा केला, कृष्णाचा धावा केला त्या पेंढ्यानं, तर कृष्णाच्या मोबाईलची बिल वाढली तिकडं. काय जी बिल असं गाणं येतं बोलून ती का बोलून वाजली. कृष्णानं मोबाईल उचलला, हॅलो कोण आहे? ते म्हणे पेंढ्या. कुठून? ते म्हणे सवण्यातून. काय? अरे तुला सर्व माहीत आहे देवा, माझ्या संग नाटकं करू नको, माझ्यातच गुन्हा आहे मला कळायला आणि माझ्या गुन्ह्याची शिक्षा तो दिली मला हे कळालं, मला ह्याच्यातून सोडव. असं म्हणल्याबरोबर कृष्ण म्हणला सुटला तो, तुला चुकलं कळाली, चूक तो सुटला, मान्य केले चूक तुला. तिथून सवण्यातून तो बाहेर झाला, मुक्त झाला त्याचा. आणि तेव्हापासून त्याचा जो खोडीलपणा होता, चालाकपणा होता, हा गेला. त्याचा खोडीलपणा घालवायसाठी कृष्ण खोड्या करीत होता, तसा गवळणीचा बी खोडीलपणा घालायसाठी कृष्ण परमात्मा त्याची चोऱ्या करीत होता आणि त्या चोऱ्या नव्हत्या, मला प्रेम भक्ती होती. तो परमार्थ होता, तो आनंदाचा कल्लोळ होता. अशा प्रकारचा आनंदाचा कल्लोळ गोकुळामध्ये झालेला आहे. कृष्ण मोठा झालेला आहे. सर्वाला सर्व गवळणी गऱ्हाणे घेऊन आलेले आहेत. यशोदेला गऱ्हाणे सांगतात. यशोदेनं ते सर्वांचे ग्रहाणे ऐकून कृष्णाला ताकीद केलेली आणि कृष्णाला गाई चारायला, वासरं चारायला पाठविलेले. सर्व गोपाळ घेऊन कृष्ण परमात्मा गाई चारण्यासाठी गेलेले आहेत. प्रमाणे घ्यायचे नाही आपल्याला, धावत्या वेळ भरपूर झालेला, पण मी सांगायला लागलो. आणि तिथं गाई चारून कळंबाच्या झाडाखाली बसलेला आहे कृष्ण भगवानानं. वेणू आपल्या कमराला कोसलेला आहे, सर्व गोपाळाला बोलविलेला आहे आणि सर्वांच्या शिदुऱ्या सोडलेल्या आहे. कृष्ण परमात्मा मध्ये भागी उभा आहे आणि कृष्ण परमात्म्यानं आपली शिदुरी त्याच्या मिश्रित केली. कृष्ण परमिश्रित झाल्यामुळे तो सर्व काला झाला. सर्वात कृष्णासारखंच शिदुरी झाली, दिव्यमय, आनंदमय, सचिता आनंदमय आणि सर्व कृष्णाच्या खऱ्या स्वरूपाला प्राप्त झाले. अशा प्रकारचा ज्ञानाचा काला, भक्तिरसाचा काला आणि त्या दही भाताचा काला कृष्ण परमात्म्यानं कळंबाच्या झाडाखाली गोकुळामध्ये यमुना नदीच्या काठी द्वापार युगामध्ये केला आणि त्या तो काल्याचा उच्चार आज आपल्याला करायचा सांगताना अधिकार केला. जिथं जिथं कीर्तन होईल, सेवा होईल, दान होईल, भजन होईल, ग्रंथाचं चिंतन होईल, संतांची संगत आसन, देवभक्त नाम हा त्रिवेणी संगम आसन, या त्रिवेणी संगमाच्या तीरावर हा काला करण्याचा ज्ञानोबारायानं तुकोबारायानं आपल्याला अधिकार दिला. त्या अधिकारानुरूप आपण इथं काला करायलो. तुम्ही आम्ही गदारोळी आनंदे असा काला केलेला आहे आणि आता काल्याचा प्रसंग आपला झालेला. याप्रमाणे द्वापार युगातला काला आज आपण कलियुगात करायलो आणि त्याचा आनंद लुटायलो. महाराज ज्ञान घ्या, याच्यातून भक्ती घ्या आणि याच्यातून कर्म प्रवृत्ती शुद्ध कर्म, सात्विक कर्म किंवा निष्काम कर्माची सेवा करा आणि आपल्या कर्तव्यातून आपल्या संसारातून मुक्त व्हा, असा साधू संतांचा आपल्याला एक निरोप आहे. आणि या निरोपात सरशीत ही कीर्तनाची सेवा इथं समाप्त करतो. एक बार गोपाळ कृष्णाचा आपण मोठ्याने गजर करायचा.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
बस झालेली सेवा कृष्ण भगवानाच्या सर्व मंदिर देवदेवतेच्या कुंभकोणा केशव बाबांच्या चरणी अर्पण करतो आणि तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक करतो आणि सेवेला इथंच पूर्ण विराम देतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोले करू
करा क्षमा करा
सिंगे लागले दोरीने होत.
तुका
तुम्ही व्हारे अधिकारी मुख पसरून
हे वाहते त्या धारा ते कोपरा.
तुम्ही व्हारे अधिकारी मुख पसरून
तुका म्हणे हाती तुका दिले
तुम्ही व्हारे अधिकारी मुख पसरून.
जय विठ्ठल.